मित्रांनो, हा व्हिडिओ अशा पालकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी आहे ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा जवळ आल्या आहेत किंवा असे विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. व आता हे आपण पाहणार आहोत की आपण जर कुठल्या प्रकारचा आहार जर टाळला तर आपल्याला आळस येणार नाही व याचा परिणाम आपल्या अभ्यासावर होणार नाही. मित्रांनो, फक्त कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे तर तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र, आपल्या लाडक्या चॅनल HealthKattaमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण पाहूया, आपला जर आहार चांगला नसेल तर त्याचा परिणाम आपल्या पोटावर कसा होतो व पोटावर जर परिणाम झाला तर आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण निकृष्ट दर्जाचा आहार घेतला तर आपल्याला पुढील प्रकारे काही समस्या निर्माण होऊ शकतात. त्या समस्येपैकी सर्वात महत्त्वाची पहिली समस्या म्हणजे आपल्याला श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. दुसरं म्हणजे आपली जी श्वसन यंत्रणा असते तिच्यावर परिणाम होऊ शकतो. तिसरं म्हणजे आपली जी विचार करण्याची प्रक्रिया असते ती सुद्धा मंदावते. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा परिणाम म्हणजेच आपल्याला आळस निर्माण होतो. चला तर आपण पाहूयात आळस वाढवणारे तीन पदार्थ. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मित्रांनो तो म्हणजे शिळे अन्न व कंदमुळे. न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की आपण जे शिजवलेले अन्न असते ते आपण दीड ते दोन घंट्याच्या आत मित्रांनो संपवले पाहिजे. कंदमुळे किंवा मुळा यांची जर मित्रांनो आपण भाजी खाल्ली तर आपल्या नाभीच्या खाली गॅसेसची समस्या निर्माण होऊ शकते. यामुळे आपले शरीर नैसर्गिक पद्धतीने काम करणे बंद करते. कंदमुळे हे आपल्या शरीरामध्ये जडता निर्माण करतात. मित्रांनो, यामुळे आपल्याला आळस येतो. म्हणूनच शिळे अन्न व कंदमुळे खाण्याचे टाळावे. दुसरा आळस वाढवणारा पदार्थ म्हणजे मांसाहाराचे सेवन करणे. न्यूट्रिशन सायन्स हे सांगते की जर आपण कच्चे मांस खाल्ले तर ते पचवण्यासाठी सत्तर ते बहात्तर घंटे लागतात. शिजवलेले मांस खाल्ले तर आपल्याला ते पचवण्यासाठी पन्नास ते पंचावन्न घंटे लागतात व शाकाहारी जो शिजवलेला पदार्थ आहे किंवा जे अन्न आहे ते पचवण्यासाठी आपल्याला चोवीस ते तीस घंटे लागतात. जे शाकाहारी जसे स्प्राउट्स आहे, सलाद आहे, हे सर्व पदार्थ पचवण्यासाठी दहा ते बारा घंटे लागतात. जर आपण ताजी फळे खाल्ली तर ते पचवण्यासाठी आपल्याला दोन ते तीन घंटे लागतात. असे का होते, माणसाची जी आहार नलिका असते ते चोवीस ते छत्तीस फूट लांब असते. शाकाहारी प्राण्याची अन्ननलिका त्याच्या उंचीच्या पाच ते सात पट लांब असते. शाकाहारी प्राण्यांची जी अन्ननलिका असते त्यांच्या उंचीच्या दोन ते तीन पटच जास्त असते. म्हणजेच काय, मांसाहारी प्राण्यांची जी अन्ननलिकेची जी लांबी असते ती शाकाहारी प्राण्यापेक्षा कमी असते. शाकाहारी प्राण्यांची अन्ननलिकेची लांबी जास्त असल्यामुळे त्यांनी जर शाकाहार घेतला तर त्या शाकाहाराचे निष्कासन लवकर होते. सांगायचे झाले तर याचमुळे आपल्याला शाकाहारी पदार्थ लवकर पचतात व जर आपण मांसाहार केला तर ते पचवणं अवघड जातं. कारण की मित्रांनो, मांसाहार हा आपल्या पोटामध्ये जास्त काळ राहतो व त्यामुळे आपल्याला शारीरिक व्याधी ज्या निर्माण होऊ शकतात व आपल्याला आजाराचे प्रमाण वाढू शकते. मांस खाणे हे आपला संस्कृतीचा भाग होत चालला आहे. मित्रांनो, पूर्वी माणूस हा जंगलात राहत होता, प्राथमिकता होती व जंगलामध्ये मिळेल त्या प्राण्याचे शिकार करून त्यावर तो गुजराण करत होता. आता मानवाने इतकी प्रगती केली आहे की जगण्यासाठी काहीही खावे ही त्याची प्राथमिकता राहिलेली नाही. हा व्हिडिओ मांसाहार खाऊ नये यासाठी मुळीच नाही मित्रांनो. म्हणजेच काय तर खाण्याच्या बाबतीत माणसाने किती जागृत राहावे यासाठी आहे. मित्रांनो, सगळ्यात शेवटचा आळस वाढवणारा पदार्थ म्हणजे दुग्धजन्य पदार्थ. मित्रांनो, दुधामध्ये काही प्रमाणात एन्झाईम्स असतात व हे एन्झाईमचा वापर करून आजकाल बऱ्याचशा कापड बनवणाऱ्या कंपन्या या गोष्टीचा वापर करतात, कारण दुधामधील काही पदार्थ हे पाण्यात विरघळत नाहीत, म्हणजेच काय तर आपल्या आतड्याला ते चिटकून राहतात. यामुळे मल निस्सरण प्रॉपर होत नाही व यामुळे आपल्याला पाचन समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे शरीर व मनाच्या अवस्थेवर परिणाम होतो. दक्षिण भारतामध्ये असे सांगितले जाते की दही व भात जर आपण एकत्र खाल्ले तर आपल्याला झोप लागते. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी व तसेच असे विद्यार्थी ज्यांची परीक्षा जवळ आलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी जर हे तीन पदार्थ खाण्याचे टाळले तर आपल्याला मित्रांनो आळस येणार नाही व आपल्या अभ्यासात मन लागेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या प्रिय व्यक्तीला पाठवायला विसरू नका. निरोगी रहा, आनंदी रहा. नमस्कार.